शिंदखेडा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी युरिया खत तुटवड्याविरुद्ध तहसील कार्यालयावर गेटवर ठिय्या आंदोलन करत शेतकऱ्यांना युरियाच्या तुटवड्यामुळे अडचणींचा मोठा सामना करावा लागत असल्याने त्यांनी तहसीलदार व कृषी अधिकाऱ्यांसमोर आपली कैफियत मांडली. शिवसेनेने खत साठेबाजांविरुद्ध कारवाई, बफर स्टॉक शेतकऱ्यांसाठी खुला करावा, ग्रामस्तरावर युरियाच्या पुरवठ्यासाठी हेल्पलाईन आणि केंद्र सुरू करणे, POS मशीनच्या गैरवापराची चौकशी व ज्वारी खरेदी पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. 72 तासात मागण्या मान्य केल्या नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. शिंदखेडा येथील तहसील कार्यालयात जाऊन उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गेटवरच ठिय्या मांडून सरकारविरोधात निदर्शने केली. तसेच निवासी तहसीलदार शारदा बागले यांना युरिया टंचाईबाबत माहिती देत ती लवकरच शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
तहसीलदार अनिल गवांदे साहेब यांच्या या कार्यालयासमोर आम्ही आज निदर्शनं करतोय आणि त्यांना निवेदन देतोय की हा शिंदखेडा जो तालुका आहे हा सतत दुष्काळी तालुका आहे आणि आता सुद्धा एक महिन्यापासून या तालुक्यामध्ये पाऊस नाहीये आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर युरिया खताची मागणी केलेली आहे. परंतु युरिया जो खत आहे, जे खत आहे ते मुबलक प्रमाणात शासनाने उपलब्ध करून दिलेले नाहीये. जे थोडेफार प्रमाणात दुकानदारांकडे आहे ते पण चढ्या भावाने विकताय किंवा अजून त्यांच्याबरोबर काही बच्च घ्या, काही दुसरं जाड खत घ्या, दुसरं खत घ्या, अशा पद्धतीने शेतकऱ्यांची लूट चालू आहे. आणि त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना भेटायचं होतं, परंतु तहसीलदार साहेब उपलब्ध नाही. आम्ही नायब तहसीलदारांना निवेदन देऊन नंतर एक तासानंतर तहसीलदार साहेबांशी चर्चा करणार आहेत. आणि त्या दुसरा असा महत्वाचा मुद्दा आमचा असा आहे की जी ज्वारी खरेदी चालू होती ती मागच्या आठवड्यापासून सरकारने बंद केलेली आहे आणि त्याच्यामुळे काही शेतकरी, अनेक शेतकरी हे तालुक्यामधून राहून गेलेले आहेत. म्हणून तात्काळ खरेदी विक्री संघाने ज्वारीची खरेदी चालू करावी अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहेत. आणि जर मागण्यांची पूर्तता झाली नाही, लवकरच आमचं मोठं आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही करणार आहोत. ओके.